तुम्ही शेअर मार्केटमध्ये नवीन आहात तर तुम्हालाही शेअर मार्केटमधून नुकसान होईल असं वाटतंय का? तर Hedging काय हे समजून घेणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया. Hedging म्हणजे एक अशी पद्धत ज्याच्यामध्ये जे आहे ते आपण आपलं नुकसान कमी करतो. Hedging म्हणजे आपली गुंतवणूक सुरक्षित करण्याचा एक मार्ग. म्हणजेच हे एक अशा प्रकारची स्ट्रॅटर्जी आहे जिथे आपण आपले जे व्यवहार आहेत त्याचे नुकसान कसे कमी करता येईल याच्यानुसार आपण ट्रेड करतो. उदाहरणार्थ तुम्ही जर एखाद्या शेअरमध्ये गुंतवणूक केलेली असेल पण तुम्हाला असं वाटत असेल की तो जर शेअर कमी झाला तर आपलं नुकसान होईल, मग अशा वेळेस तुम्ही डेरिव्हेटिव्ह मार्फत पुट त्या शेअर्सचा जो आहे तो पुट कॉल विकत घेऊ शकता, जेणेकरून जेव्हा तो शेअरची किंमत कमी होईल आणि तुम्हाला इक्विटीमध्ये नुकसान होईल तेव्हा तुम्हाला डेरिव्हेटिव्हमध्ये जे आहे ते पुट कॉल मार्फत फायदा होणार आहे. याच्यामुळे जे आहे ते तुमचं नुकसान जे आहे ते कव्हर झालेलं आहे. भरपूर साऱ्या कंपन्या ज्या आहेत तो त्यांच्या बिझनेसमधील प्रॉफिट कमी न होऊ यासाठी करन्सी मार्केट, कमोडिटी मार्केट याच्यामध्ये जे आहे ते Hedging करतात आणि आपलं जे आहे प्रॉफिट ते सुनिश्चित करतात.